बघा, असं पुरं कवर घ्यायचं आता. जागेबद्दल.
दलनाथ बाबा मठाच्या गेटमध्ये आपली जागा आहे मित्रांनो. बरेच दिवसापासून आपल्याला जागा नाही आहे. ज्याची जागा खाली असते त्या जागेवर आपण लावत असतो. अं, जे जे माझे मित्र चोपड्याहून बघत असतील, चोपडा तालुक्यातून बघत असतील, त्यांना विनंती आहे की मला शोधून घ्यावे. दर रविवारी आपले दुकान बंद असते. आता सकाळी आपल्याला दुसऱ्याची जागा मिळाली म्हणून आपण या जागेवर दुकान लावलेलं आहे आणि लवकरात लवकर मी जागा आपली स्थायिक होईल अशी आशा करतो. आपण अं, जागेची लाईन लावलेली आहे. परमेश्वराच्या कृपेने लवकरात लवकर जागेची लाईन लावतोय मी आणि त्यामुळेच माल पण कमी ठेवलेला आहे. आज दुकान लागेल की नाही याची गॅरंटी नव्हती, त्याच्यामुळे मी माल कमी ठेवलेला आहे. अं, एकदाची जागा आपल्याला व्यवस्थित मिळाली की मग आपण पूर्ण माल अठ्ठेचाळीस प्रकार आता दिवाळीमध्ये येणार आहेत आपल्याकडे. तुम्हाला मी कधीपासून बोलतोय, पण जागेअभावी ते सर्व पेंडिंग आहे. पंचवीस प्रकार तर आपल्याकडे ऑलरेडी आहेतच. युट्यूब असो किंवा प्रॉपर इथं ड्राऊट मध्ये म्हणजे मोड आलेल्या कडधान्यामध्ये आपणच अं, सर्वात नंबर वन आहोत आणि नंबर वन नेहमी राहणार आहोत. धन्यवाद मित्रांनो, यापुढे असंच प्रेम राहू द्या. अं, तुम्हाला मार्केट किंवा या एरियाचा व्ह्यू आदित्य दादा यापुढे दाखवतो. एक
माडी.
दहा रुपये.